नमस्कार मित्रांनो, तर ही बातमी आहे उत्तर प्रदेशातील. उत्तर प्रदेशात अविवाहित पुरुषांना लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्या घरातून रोख रक्कम आणि दागिने चोरण्याचे रॅकेट चालवलं जात होतं. या प्रकरणी उत्तर प्रदेशातील बांदा येथे दोन महिला आणि दोन पुरुषांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूनम नावाची तरुणी नवरी मुलगी म्हणून उभी राहत असे आणि संजना गुप्ता नावाची महिला तिची आई असल्याचे नाटक करायची. विमलेश वर्मा आणि धर्मेंद्र प्रजापती हे ज्यांना लक्ष्य केलं जाऊ शकतं अशा अविवाहित पुरुषांचा शोध घ्यायची आणि त्यांची पूनमशी भेट घडवून आणायची. कथित आरोपानुसार आरोपी टार्गेटला नातं जुळवण्यासाठी पीडितांना आधी पैसे देण्यास सांगत असत. यानंतर साध्या पद्धतीने कोर्टात लग्न केलं जात असे. पूनम लग्नानंतर नवऱ्या मुलीच्या घरी जायची. तिथे संधी मिळताच ती घरातून दागिने आणि पैसे घेऊन पळ काढत असे. पोलिसांनी सांगितले आहे की आरोपींनी आतापर्यंत सात जणांना अशा प्रकारे गंडा गाडला होता. सातव्यांदा त्यांनी शंकर नावाच्या तरुणाला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. त्याने पोलीस ठाण्यात जाऊन या प्रकरणी तक्रार केली. तक्रारदाराने सांगितले की तो अविवाहित होता आणि लग्नासाठी मुलीच्या शोधात होता. विमलेश त्याला भेटला आणि म्हणाला की दीड लाख दिले तर लग्न लावून देतो, अशी बतावणी केली. शनिवारी विमलेशने त्याला कोर्टात बोलवलं आणि पूनमशी ओळख करून दिली. यानंतर त्यांनी शंकरकडे दीड लाख रुपये मागितले. शंकरला संशय आला. त्याने पूनम आणि तिची आई म्हणून ओळख करून दिलेल्या संजना यांचे आधार कार्ड मागितले. त्यांच्या वागण्यावरून ते माझी फसवणूक करणार असल्याची शंका मला आली. जेव्हा मी त्यांना नकार दिला तेव्हा त्यांनी मला मारून टाकण्याची आणि खोट्या केसमध्ये अडकवण्याची धमकी दिली. मी त्यांना सांगितले की मला विचार करण्यासाठी जरा वेळ हवा आहे, अशी माहिती शंकरने पोलिसांकडे दिली. बांदा येथे अतिरिक्त पोलीस यांनी सांगितले की आरोपी लग्नाच्या नावाखाली लोकांना फसवत असल्याची तक्रार त्यांना मिळाली होती. आम्ही आमच्या टीमला ताबडतोब सतर्क केले आणि दोन महिलांसह चार जणांना अटक केली. हे लोक अविवाहित पुरुषांना लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करतील आणि नंतर दागिने आणि रोकड चोरायचे. आम्ही त्यांना अटक केली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही न्यूज कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.